पुरोगामी सरपंच संघटनेकडून उत्कृष्ट सरपंच सन्मान. शासनाच्या विविध योजना गावात सक्षमपणे राबवून गाव विकासात अधिकची भर टाकून गावाला आदर्श गावाचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या सरपंच यांचा पुरोगामी सरपंच संघटनेच्या वतीने विशेष सन्मान करून त्यांच्या कार्याला चालना देण्यात आले. साईतीर्थ मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या आदर्श सरपंच सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीनिवास पाटील चव्हाण तर उद्घाटक म्हणून शिवराज पाटील होटाळकर तर प्रमुख पाहुणे रामचंद्र येईलवाड, डॉक्टर शंकर गड्डमवार, हरिओम बाबा महाराज, बाबुराव पाटील अडकिने, डॉक्टर प्रकाश हिवराळे, सौ अश्विनीताई नलाबले व स्वागत अध्यक्ष डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर या मान्यवरांच्या हस्ते नायगाव तालुक्यातील विविध गावातील सरपंचाचा आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सरपंच संघटनेचे संस्थापक डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांनी आपल्या प्रस्तावनेतून पदवीधर मतदारसंघ शिक्षक मतदारसंघ जसा राहतो तसा सरपंचाचा मतदारसंघ असावा. खासदार आमदार यांना दरमहा पेन्शन मिळते तसे सरपंच यांनाही दरमहा तीस हजार रुपये पेन्शन मिळावे. राज्यघटना अबाधित राहण्यासाठी ग्रामपंचायतला अधिकार देण्यात यावे. यासह सरपंचाच्या ज्वलंत प्रश्नाविषयी त्यांनी अनेक मागण्या यावेळी मांडल्या आहेत. या विशेष सन्मानामध्ये सुनील पाटील मोरे अंचोली, दत्तात्रय आईलवार सुजलेगाव, नामदेव पा शिंदे मनूर, सौ छायाताई केशवराव पवळे मरवाळी, सौ वर्षा मिलिंद गायकवाड बळेगाव, सौ संगीता गोविंद परडे परडवाडी, गणेश पाटील होटाळकर होटाळा, रणजित पाटील कुरे ताकबीड, सौ आशालता मारोतराव पाटील कदम कुंटूर, सौ राधाबाई आनंदराव ठुमने खंडगाव, गोविंद पाटील डाकोरे कुंचेली आदी सरपंचाचा या सन्मान सोहळ्यात सहभाग होता. यावेळी सोपान वाघमारे, चंद्रकांत पाटील पवार, गंगाधर मावले, रावसाहेब पवार, शेषराव रोडे, डी के पवार, शाहीर चंद्रकांत गायकवाड, गंगाधर कोतेवार, गंगाधर पाटील बेलकर, डॉक्टर गोरा परडे, दत्तराम बैकलवाड, तुकाराम मुंडे, मारुती मंगळुरे, साईनाथ बोईनवाड यासह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार आयोजक माधव बैकलवाड यांनी मानले.
या कार्यक्रमासाठी शिवाजी पांचाळ, तानाजी शेळगावकर, शेख आरिफ, शिवाजी कुंटुरकर, चंद्रकांत आईलवाड, दिगंबर झुंजारे, माधव एंजपवाड, पूनम धम्मनवाडे यांनी परिश्रम घेतले आहे. निळकंठ जाधवसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
त्याच्या अंतर्गत सरपंच सरपंचाच्या सत्कार सोहळ्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले सूर्यकांत घोटाळकर, ज्येष्ठ गुरुवर्य हरिओम बाबा, रामचंद्रराव पैलवान साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सहकारी बाबूरावजी आकुटे, प्राध्यापक कदमवार सर, प्राध्यापक दुराळे सर, प्राध्यापक परडेस आणि आपल्या तालुक्यातल्या सर्व सरपंच भगिनी, सरपंच, उपसरपंच त्यांचे प्रतिनिधी, या ठिकाणी आपले नेते खासदार वसंतरावजी चव्हाण येणार होते. काही अडचणीमुळं नांदेडचा कार्यक्रमाला विलंब झाल्यामुळं त्या ठिकाणी राहावं लागल्यामुळं साहेबांनी स्वतः सांगितलं की आपण त्या ठिकाणी जाऊन निवास जा सांगितल्यानंतर या कार्यक्रमाला ज्या पत्रकार संघटना असो, आमचे डॉक्टर बेलकर साहेब असो, जे आम्हाला कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषविलं त्याबद्दल त्याचे सर्वप्रथम अभिनंदन करतो. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी बरेच प्रमुख मागण्या मागितल्या, पण मी बी या गावचा दहा वर्ष सरपंच होतो. काय सरपंचाची परिस्थिती राहते याची जाणीव आम्हाला सुद्धा निश्चितपणानं पद गेल्यावर आपल्याला कोणी विचारत पद आज थोडं गंगाधरराव तुम्हाला सांगतो, आमच्या रणजित शिवराजनं चाळीस चाळीस लाख रुपये खर्च झाले. जरूर त्यांना जसं आमदाराला खर्च आहे तसं सरपंचाला खर्च आहे, त्या पद्धतीने त्यांना मानधन भेटावं असं आपण साहेबांकडे विनंती करू. या ठिकाणी विधानसभा झाल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी कोण्या मार्गाने घोषित आहे याचा निश्चितपणाने प्रयत्न करून त्याचा कुठली शंका नाही. असो डॉक्टर साहेबांनी.
जुने मार्गदर्शक त्यांच्यासोबत मी दहा ते बारा वर्ष त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. त्यांच्यासोबत चांगलं काम करण्याचा अनुभव मला आला. ते रामचंद्रजी हेगवाड साहेब त्या राष्ट्रवादी ओबीसी सेलचे राज्याचे उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतात. या ठिकाणी अतिशय विद्वान असणारे आणि सगळ्यांना नेहमी मार्गदर्शन करणारे आदरणीय आमचे गुरुवर्य गगनवार सर या ठिकाणी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय, त्यांच्या उपक्रमातून त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. ते नेहमीच काही ना काही वेगवेगळे उपयोग करतात महाराष्ट्रामध्ये. ते आमचे मार्गदर्शक असणारे, त्यांचं मला माझ्या राजकीय जीवनामध्ये खूप सहकार्य झालंय. त्या आदरणीय डॉक्टर बैलकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पत्रकार असतील, मंचावर उपस्थित असणारे सर्व बाबूरावजी अडकिरे साहेब असतील, आमचे सर्व सहकारी असतील, त्या ठिकाणचे गोविंदजी गुरुवारे, त्या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ज्यांनी पत्रकार संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम त्या ठिकाणी ज्यांनी आयोजन केला, ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्या ते बैलकर साहेब, बैल तुमचे माधवराव बैलकर असतील, त्यांचे सर्व बैलपाड असतील, त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांचे नाव या ठिकाणी घेणार नाही. आमचे मंचावर उपस्थित असणारे चंद्रकांत पवार असतील, आमचे गंगाधर कोतेवार असतील, या विभागातून आलेले सर्व सन्माननीय सरपंच असतील, सर्व सरपंचाचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी असतील, आमचे ग्रामसेवक कोळे साहेब असतील. आताच बैलकर साहेबांचं या ठिकाणी खूप विस्तारानं भाषण झालं आणि मी बैलकर साहेबांना गेल्या वीस पंचवीस वर्षापासून त्यांचं काम बघतोय. सामाजिक क्षेत्रामध्ये बैलकर साहेबांनी आतापर्यंत काहीतरी वेगळे वेगळे उपक्रम घेऊन समाजाला त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामध्ये मंदिर बांधकाम असतील, शौचालय बांधकाम असतील, गावातली स्वच्छता असेल, हे सगळे उपक्रम ते त्या ठिकाणी राबवले. आणि याचा एक अनोखा उपक्रम त्या ठिकाणी त्यांनी घेतला आहे. पुरोगामी सरपंच संघटनेच्या माध्यमातून.